अंबरनाथमध्ये महिलेची सोनसाखळी चोरणाऱ्या तीन चेन स्नॅचर्सला शिवाजीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत त्यांच्याकडून महिलेची चोरलेली सोनसाखळी सुद्धा हस्तगत करण्यात आली अंबरनाथ पूर्वेच्या गॅस गोडाऊन जवळ आनंद पार्क परिसरात एका महिलेची सोनसाखळी चोरल्याची घटना शुक्रवारी घडली होती दुचाकीवरून आलेल्या तीन चोरट्यांनी नातवाला स्कूल बसवर सोडायला आलेल्या महिलेची सोनसाखळी चोरून पोबारा केला होता या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर डीबी पथकाच्या सचिन देवरे कैलास पाधिर विकास वळवी स्वप्नील गायकर आणि लालासाहेब राजगे या पथकाने तपास करत बदलापूरमधून तीन चोरट्यांना बेड्या ठोकल्या आकाश उर्फ बटला सिंग अमन यादव आणि रणजित सिंग अशी या तिघांची नावं आहेत त्यांच्याकडून महिलेची चोरलेली सोनसाखळी हस्तगत करण्यात आली असून या तिघांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे त्यांच्यावर यापूर्वीही चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती डी सी पी सचिन गोरे यांनी दिली आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो परवा दिवशी दाखल झाला होता त्यामध्ये तीन गुन्हेगारांनी बाईकवरती येऊन संबंधित जे फिर्यादी आहेत त्यांच्या गळ्यातली चेन ओढून नेली होती त्या अनुषंगाने शिवाजीनगर तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि इतर गोपनीय बातमीच्या आधारे संबंधित आरोपींविषयी माहिती काढली आणि सदरचा जो आरोपी आहे याची ओळख पटल्यानंतर त्याला आपण ताब्यात घेतले त्याच्यासोबतचे इतर जे सा, साथीदार होते त्यांनाही आपण पकडण्यात यशस्वी ये, झालेलो आहोत शिवाय जी फिर्यादी ची जी गेलेला अव आव, ऐवज होता किमतीऐवज तोही रिकव्हरी करण्यात आपल्याला यश आलेले आहेत या अगोदर त्याच्यावरती चोरीचे गुन्हे होते आणि आता प्रथमच तो चेन स्नॅचिंगमध्ये आपल्याकडे पकडला गेलेला आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ